हॅलो फ्रेंड्स, पन्नास माणसांसाठी लग्नाच्या पंक्तीत आपण जेवतो तसाच मसाले भात कसा करायचा ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर चमचमीत असा मसाले भात तयार होतो. त्यासाठी मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे गाजर, तोंडली आणि सिमला मिरची छान बारीक आपण चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे हिरवा वाटाणा वापरलेला आहे. तर हिरवा वाटाणा पाव किलो रात्रभर भिजत घातला होता. त्यानंतर दीड किलो फ्लॉवर घ्यायचा आहे. साधारण तीन फ्लॉवरचे कंद घेतले होते, ते व्यवस्थित चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर सगळ्या भाज्या धुवून नितळत ठेवल्या आहेत. त्यानंतर एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलं आहे तेल. तर साधारण तीनशे ग्रॅम तेल आपल्याला घालायचं आहे. त्यामध्ये अख्खे मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, लवंग, मिरे, दालचिनी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यात घालायचं आहे कढीपत्ता. एक मूठभर कढीपत्ता घातलेला आहे, मूठभर बडीशोप, त्यानंतर मूठभर जिरे घातलेले आहेत. ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पन्नास ग्रॅम आलं, त्यानंतर पन्नास ते साठ ग्रॅम मिरची पेस्ट आणि पन्नास ग्रॅम लसूण पेस्ट. तर आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर भिजवलेले हिरवे वाटाणे जे आहेत ते आपण आधी घालणार आहोत, जेणेकरून ते तेलामध्ये फ्राय होतील. त्यानंतर भाज्या ज्या स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यात घातलेल्या आहेत. अर्धा किलो टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन ते तीन मूठ आपल्याला पुदिना घालायचा आहे. पुदिन्याने मसाले भाताची चव खूपच सुंदर येते. त्यानंतर लाल तिखट आणि हळद आपण चवीनुसार वापरणार आहोत. इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. हा मसाले भाताचा स्पेशल गरम मसाला आहे. तो टाकल्यानंतर याला खूपच सुंदर वास येतो. तर व्यवस्थित आपण हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण साडेतीन किलो तांदूळ मी इथे धुवून घेतले होते. तर धुवून हे निथरत ठेवले होते. व्यवस्थित पाणी काढून घेतलेले तांदूळ आपण या सगळ्या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामुळे अतिशय मोकळा आणि छान भात होतो. एका मोठ्या गॅसवरती मी पाणी तापायला ठेवलं होतं. तर साधारण तांदळाच्या साडेतीन पट आपल्याला पाणी घालायचं आहे. ते व्यवस्थित पाणी गरम पाणी घातल्यानंतर ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. गॅस मोठा केला होता. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपला भात शिजत आलेला आहे. अशा प्रकारे पाणी उकळत आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवरती छान वाफवून घेतलेला आहे. वरून आपण पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर खोबरं घालून आपण गार्निश करणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे पन्नास माणसांसाठी मसाले भात. Thanks for watching. भेटूया पुढच्या भागात.